गुलाबाच्या कळीला जरी मावा दिसला तरी हजार रुपये माझ्याकडून घेऊन जा.
हा हा हा.
आणि परवा त्या माणसानं तेरा हजार रुपयाचं बिल केलं होतं दुकानात, दुकानदाराने तेरा हजार रुपयाचं बिल केलं औषध खतांचं.
हा केमिकलचं.
ते म्हणलं अंगावरच काटा आला तेरा हजार ऐकून, आणि तुमच्याकडून एक पाऊच आणली आणि एकच फवारणी केली परवा संध्याकाळी,
हा. हा.
आणि दीड महिन्यात अजून जाणार अजून फूट दिसत नव्हती म्हणला बारीक सुद्धा.
हा हा हा.
तर काल त्यांनी फोन केला, म्हणला या फुटी पानातनं बाहेर पडल्या का दिसायला लागल्या स्पष्ट डोळ्यांनी,
हा हा हा.
आणि वर पानं जी आलेत त्याच्या नवीन पानावर सुद्धा मवा असतो भरपूर गुलाबाला.
हा.
अशा वातावरणात म्हणला मवा भरपूर असतो, पण तो मवा पाहायला सुद्धा मवा मिळाला नाही मला.
हा हा हा. प्रमाण कसं वापरलं त्यांनी?
पन्नास साठ झाडं मी चेक केली, पन्नास साठ झाडं चेक केली
हम्म.
तर बघायला सुद्धा म्हणजे असा काल मावा होता असं पण कळणार त्याच्यावर.
अरे बापरे. आणि
त्याला मी म्हणलो दुसऱ्या तिसऱ्या फवारणीनंतर थोडासा फरक पडेल, पण त्यानं परवा संध्याकाळी फवारणी केली एकच,
हा हा हा.
आणि काल दुपारी मला फोन करून बोलवलं, याच म्हणला तुम्ही. मी पर पाच वाजता गेलो त्याच्यापाशी.
हा हा. प्रमाण कसं वापरलं?
प्रमाण त्यांनी काय केलं, म्हणलं ना लय मावा आहे वाटतंय, आणि औषधाचं कसं म्हणलं एवढं ही काय झालं म्हणतात आजपर्यंत कधी वापरलं नव्हतं.
हा.
म्हणलं काय होतं काय का होईना म्हटलं.
हा.
मग प्रमाण त्यांनी काय केलं, वीस मिली पंपाला, सोळा लिटरच्या पंपाला वीस मिली वापरलं, सव्वा एम एल पकडून चला.
अच्छा. सव्वा सव्वाला वीस म्हणजे पण काही जास्त नाही वापरलं, बरोबर. सव्वा एम एलचं झालं ते प्रमाण, सव्वा एम एलचं झालं जवळपास.
हा हा सव्वा एम एलच्या आसपासच प्रमाण.
हा हा हा.
तर तेवढ्याने वापरलं, काल <laughs> बोलवलं, एकही माव्याचा किट बघायला सुद्धा नव्हतं, कुठली आळी पण नाही, काहीच नाही.
अरे वा, अरे वा. म्हणजे चांगले रिझल्ट आहे एकंदरीत.
हो, दीड दोन महिन्यात म्हटला बिलकुल म्हणजे हीच नव्हतं केलं, एवढा खराब झाला होता गुलाब. जी मोडापलेली पानं पण जरा फ्रेश दिसायला लागली.
हा हा हा.
आणि म्हणलं अजून एक जर फवारणी केली तर मला दुसऱ्या औषधाची गरज पडणार नाही, कीटकनाशक वगैरे कशाचीच.
<laughs>